ग्रामीण भागात लग्न म्हणजे सोहळा, घराण्याच्या प्रतिष्ठेचा, मान सन्मानाचा. आणि जर एखादा मोठा नेता लग्नाला आला तर तो सोहळा राजकीय झगमगाट गाठतो. पण कधी कधी हा झगमगाटच अंधाराचं कारण ठरतं. पुण्याच्या मावळ तालुक्यातील एक प्रतिष्ठित राजकीय कुटुंब, हगवणे कुटुंब. राजेंद्र तुकाराम हगवणे हे ajit pawar गटाचे राष्ट्रवादी काँग्रेसमधील राज्य कार्यकारिणीचे सदस्य. त्यांचा मुलगा शशांक rajendra hagawane आणि वडगाव मावळच्या vaishnavi hagawane यांचा विवाह सोहळा मोठ्या थाटात झाला. ठिकाण पुण्यातील सनीज वर्ल्ड. लग्नात 51 तोळे सोनं, 7.5 किलो चांदीची ताटं आणि एक फॉर्च्युनर कार एवढा मोठा हुंडा देण्यात आला. आणि या थाटामधील सर्वात ठळक गोष्ट म्हणजे उपमुख्यमंत्री ajit pawar यांची उपस्थिती. ते स्वतः या लग्नाला अर्धा ते पाऊण तास थांबले, वधूवरांना आशीर्वाद दिले आणि हुंड्यात देण्यात आलेल्या फॉर्च्युनर गाडीबद्दल rajendra hagawane यांना थेट विचारणाही केली. ही गाडी तुम्ही मागितली की त्यांनी दिली? आणि यामुळेच ajit pawar पेचात सापडले. ग्रामीण भागात लोक लग्नात आमदार, खासदार किंवा मंत्री आले की त्याचा अभिमान बाळगतात. म्हणूनच पत्रिकेत त्यांची नावं लिहिली जातात. नेते आले नाही तर लोक चिडतात, आले तर तो लग्न सोहळा राजकीय मान्यता मिळवतो. पण जर काही गडबड झाली तर ते नेते अडकतात. नेता म्हणजे फक्त पाहुणा नाही, तो साक्षीदार ठरतो. ग्रामीण भागात आणि राजकीय वर्तुळात नेत्यांनी लग्नाला येणं म्हणजे सामाजिक प्रतिष्ठेची बाब आहे. पत्रिकांवर आमदार खासदारांची नावं छापली जातात, कारण यामुळे कुटुंबाला मान आणि सुरक्षितता मिळते. पण नेते गेले नाही तर लोक रुसतात आणि गेले तर अशा प्रकरणामुळे त्यांचं नाव काळवंडतं. वैष्णवीच्या लग्नाला ajit pawar गेले आणि आज त्याच उपस्थितीमुळे त्यांना प्रश्नांना सामोरं जावं लागतंय. वैष्णवीच्या लग्नात अजित पवारांनी फॉर्च्युनरची चावी दिली आणि त्यांच्या या कृतीमुळे विरोधकांनी त्यांच्यावर हल्लाबोल केला. वैष्णवीच्या वडिलांनी असा दावा केला की हगवणे कुटुंबाला राजकीय पाठबळ आहे आणि म्हणूनच राजेंद्र आणि सुशील फरार आहेत. हगवणे कुटुंब ajit pawar गटाशी जवळून जोडलं आहे आणि rajendra hagawane हे त्यांचे खास सहकारी होते. यामुळे अजित पवारांचं नाव या प्रकरणात गोवण्याचा प्रयत्न होतोय. vaishnavi hagawane प्रकरणाने राजकीय वातावरण पेटलंय. विरोधकांनी ajit pawar आणि त्यांच्या पक्षावर सणसणीत टीका केली आहे. मनसेच्या शालिनी ठाकरे यांनी थेट हल्ला चढवला. उपमुख्यमंत्री म्हणून हुंड्याविरुद्ध कारवाईची जबाबदारी तुमची आहे, पण तुमच्या उपस्थितीमुळे हुंडा प्रथेला बळ मिळालं. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाच्या रोहिणी खडसे यांनी महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांच्यावर ताशेरे ओढले. महिला आयोगाचा कारभार म्हणजे वराती मागणं घोडे. सत्ताधारी हगवणेंना वाचवत आहेत म्हणूनच आरोपी फरार आहेत. काँग्रेसच्या यशोमती ठाकूर यांनी हे प्रकरण लज्जास्पद ठरवलं आणि कडक कारवाईची मागणी केली. सुप्रिया सुळे यांनी न्यायालयीन चौकशीची मागणी करत म्हटलं, वैष्णवीच्या शरीरावर 19 जखमा होत्या, ही आत्महत्या आहे की हत्या याची सखोल तपासणी व्हावी.
बारामतीत पत्रकारांशी बोलताना अजित पवारांनी आपली बाजू मांडली. यावेळी त्यांचा स्वतःवरचा कंट्रोल देखील सुटला. अजित पवार नेमकं काय म्हणाले ते पाहूया.
तुम्ही अनेक जण मला बोलवता लग्नाला, अनेक बोलवता का नाही? मी शक्य असेल तेवढं यायचा प्रयत्न करतो. मी जर त्या भागात असेल उशिरा लग्नाच्या वेळेस. आता एखाद्या लग्नाला मी गेलो, समजा दयाच्या घरातल्या लग्नाला गेलो आणि त्यांनी नंतर तिथल्या सुनेला त्याच्या काही काही वेडवाकडे केलं तर अजित पवारचा काय संबंध आहे? अजित पवारनी दयाला सांगितलं तू असं कर म्हणून, मला तर काय कळलंच. मी घडल्या घडल्या सीपी पिंपरी चिंचवडला विचारा, त्याला म्हणलं कुणी का असेना ऍक्शन घे. आता त्या मुली जी यांनी आत्महत्या केली तिची सासू आतमध्ये, तिची नणंद आतमध्ये, तिचा नवरा आतमध्ये. सासरा पळाला, पळून पळून कुठं जातोय, पळून पळून कुठं? मी आज पण सांगितलंय, 3 टीम त्यांनी सोडल्या, 3 नाही 6 टीम सोडा, मुसक्या बांधूनच त्याला आणा म्हणलं. पण ते टीव्हीचे चॅनल ajit pawar ajit pawar, अरे माझा काय संबंध आहे? आणि खुशाल त्या चॅनलवाले अजित पवारांना जाब विचारला पाहिजे. जर अजित पवार तिथं दोषी असेल तर अजित पवारला फासावर लटकवा, जर कुठं त्याचा संबंध असेल तर. पण उगीच माझी बदनामी, काही घेणं देणं. तरी चावी देताना त्याला विचारलं, ही स्वखुशीने देताय का बळजबरीनं घेताय? खोटं नाही सांगत, टीव्हीला अजून आहे. मी त्यांना म्हणलं बळजबरीनं घेतलं तर मग बघतो याच्याकडं. अरे एवढं राव कडक वागतोय तरी देखील माझी बदनामी करता. तर त्याला आजपासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातनं मी हकालपट्टी केलेली आहे. असली नालायक माणसं माझ्या पक्षात नको, काय गरज नाही. गरिबाच्या दारात दादा जाईल, पण असल्यांच्या भडव्यांच्या दारात जाणार नाही.
अशा नेत्यांच्या लग्नाला जाणाऱ्या पुढाऱ्यांचे आता नेमकं मरण होणार आहे. कारण मोठा पुढारी आल्यामुळे गावात किंवा पंचक्रोशीत छोटं असलेलं कुटुंब देखील अचानक मोठं होऊ लागतं. त्यांच्यात हवा भरते आणि त्या हवेच्या जोरावरच त्यांच्याकडून छोट्या मोठ्या चांगल्या वाईट गोष्टी घडत असतात. त्या गोष्टी घडल्यानंतर माध्यम, आसपासचा परिसर आणि समाज हे ते त्या नेत्याचं कुटुंब आहे असं म्हणत असतं. मग आता यात नेत्यांचं काय चुकलं? अजितदादा यावर काय म्हणाले ते आपण ऐकूया.
म्हणजे बहुतेक त्या दोघांचं लव्ह मॅरेज आहे. त्यांनी मला मी विचारतो किंवा तू काय करते काय, तुम्ही बऱ्याच जणांनी बघितलंय, त्या दोघांचं लव्ह मॅरेज आहे.
म्हणजे माझा कुठं दुरान्वय पण संबंध नाही, फक्त लग्नाला हजर राहिलो एवढाच संबंध. आता कुणाच्या लग्नाला नाही आलो तर असं माझ्या मागे लक्षात लागतं म्हणून आलो नाही समजायचं, आणि मला माफ करायचं लग्नाला नाही आल्याबद्दल.
आता जर या प्रकरणानंतर पुढाऱ्यांनी छोट्या पदाधिकाऱ्यांच्या किंवा छोट्या नेत्यांच्या कुटुंबातल्या लग्नांना जर दांड्या मारल्या तर तो दोष पुढाऱ्यांचा नसेल, हवा भरून घेणाऱ्या या मानसिकतेचा असेल. या सर्व प्रकरणानंतर आता हगवणे कुटुंबाची चांगलीच कोंडी झाली आहे. rajendra hagawane यांच्या मोठ्या सुनबाई मयुरी जगताप हगवणे यांनी हगवणे कुटुंबावर गंभीर आरोप केले आहेत. सासरच्या मंडळींनी हुंड्यासाठी मानसिक शारीरिक छळ करून क्रूर वागणूक दिल्यानेच वैष्णवीने आत्महत्या केल्याची तक्रार पोलीस स्टेशनमध्ये करण्यात आली आहे. तर वैष्णवीचा पती शशांक हगवणे, सासू लता हगवणे, ननंद करिश्मा हगवणे यांना मृत्यूस कारणीभूत ठरल्याप्रकरणी अटक केली आहे. हगवणे यांना राष्ट्रवादी काँग्रेसच्या सर्व पदांवरून हटवण्यात आलंय. आता मयुरी हगवणे यांच्या जबाबानंतर हगवणे कुटुंबाची आणखी कोंडी होणार आहे. दरम्यान या सर्वाबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तसेच अशा नवनवीन व्हिडिओसाठी Time Maharashtra ला सबस्क्राईब करा. धन्यवाद.